सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दोंडाईचा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या छाननी प्रक्रियेत आज मोठी घडामोड समोर आली आहे. नगराध्यक्ष पदासह सात नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याचं चित्र स्पष्ट झाले असून कार्यकर्त्यांनी शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण केलंय. मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुमार रावल यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला होता. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे उमेदवार शरयू एकनाथ भावसार यांनी उमेदवारी दिली होती. मात्र छाननी दरम्यान भावसार यांचा अर्ज तांत्रिक अडचणींमुळे बाद ठरला. भावसार यांच्या कुटुंबियांकडून महानगरपालिकेचा कर थकविल्याची हरकत विरोधकांनी घेतली होती. संबंधित सर्व कागदपत्रांची तपासणी करून निवडणूक निर्णय अधिकारी शरद मंडलिक यांनी भावसार यांचा अर्ज बाद घोषित केलाय. त्यामुळे नयन कुवर रावल यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. अर्ज बाद झाल्यानंतर एकनाथ भावसार यांनी नाराजी व्यक्त करत आम्ही न्यायालयात दाद मागू, नगराध्यक्षपदाची निवडणूक लागणे आवश्यक आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. नयन कुवर रावल यांच्या बिनविरोध निवडीमुळे भाजप कार्यकर्त्यांनी मंत्री जयकुमार रावल यांच्या निवासस्थानी जल्लोष करून आनंद व्यक्त केलाय.
आणि जयकुमार भाऊ, माननीय जयकुमार भाऊ रावल यांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि सर्व भाजप नेता ज्यांनी भाऊला मदत केली त्यांचं पण मी अभिनंदन करते.
आई साहेब, आता पुढचं काम कसं असेल?
आणि दोंडाच्या ते सर्व जनताचा आणि सर्वांचा मी मी आभार मानते आणि अभिनंदन करते. जय हिंद, जय भारत.
काही तीन वेळा तुम्ही नगराध्यक्ष होतात, चौथ्यांदा पुन्हा निवडून जाते. महाराष्ट्रात पहिला नगराध्यक्ष तुम्ही तीन वेळा होतात, काय सांगाल?
तसं तर मी चौऱ्याहत्तर पास नगरसेविका, नगराध्यक्ष, सर्वात जुनी दोंडाच्यात नगराध्यक्ष, नगरसेविका आहे. पण आता चौथ्यांदा मी निवडून आलेली आहे. माझी जनता जनता जनताचे माझी गावाची जनताचे माझ्यावरती फार प्रेम आहे आणि मी त्यांची सेवासाठी हजर आहे आणि अजून सुद्धा त्यांची सेवा करत राहील आणि सर्वांचा आभार मानते. जय हिंद.
मी सर्वात प्रथम देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांच्या यशस्वी वाटचालामुळे, त्यांनी घेतलेले धोरणामुळे आपण पाहिलं की भारतीय जनता पार्टी हा धुळे जिल्ह्याचा बालेकिल्ला आहे. दोंडाईच्या शहरामध्ये पहिलं महाराष्ट्रामधलं नगरपालिका बिनविरोध झाली आहे. सात नगरसेवक आमचे बिनविरोध झालेत आणि कदाचित माघार होईपर्यंत जवळपास सगळेच नगरसेवक हे बिनविरोध होतील. आईसाहेब हे चौथ्यांदा नगराध्यक्ष बनतात आहे. मी मनापासून आईसाहेबांचं अभिनंदन करतो पण हे श्रेय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण, बावनकुळे साहेब या तिघांनी जे नियोजन केलंय, तुम्ही बघा की महाराष्ट्रामध्ये बिहारपेक्षाही दमदार असा निकाल भारतीय जनता पार्टीचा लागेल, महायुतीचा लागेल. आणि विश्वास आहे की दोंडाईच्या पासून तर मुंबई महानगरपालिकापर्यंत सर्वच भाजप प्रणित महायुतीचं सरकार हे सगळीकडे येणार आहे. मी तमाम जनतेचा आभार व्यक्त करतो आणि अभिमान व्यक्त करतो की महाराष्ट्रामधला पहिला निकाल हा आमचा लागलेला आहे आणि या माध्यमातून दोंडाईच्या शहराचं नाव देखील हे मोठं झालंय. दोंडाईच्या तमाम जनतेचं खूप खूप अभिनंदन. माननीय modi साहेबांचे अनेक कार्यक्रम सामान्य जनता पाहत असते आणि त्यांच्यामुळे आम्हाला यश मिळत असतं. नरेंद्र modi साहेब, अमित शाह साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून मी अभिनंदन व्यक्त करतो. हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. मी आपल्याला सांगितलं की धुळे जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने चारी चार नगरपालिकांची निवडणूक आहे. चारीच्या चारी हे नगराध्यक्ष भाजपचे राहतील. महायुतीचं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत, त्यांचं सरकार येणार आहे. पण भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रामधली सर्वात मोठा पक्ष आहे. सर्वात जास्ती नगराध्यक्ष, सर्वात जास्ती नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे राहतील. दोंडाईच्या पासून तर मुंबईपर्यंत सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं कमल फुलणार आहे आणि लोकांचा प्रचंड विश्वास आहे. सात नगरसेवक तर पहिल्यांदाच झालेत, तीन दिवसात बघा पूर्ण नगरपालिका येणार. आणि केवळ दोंडाईच्या मध्ये नाही, धुळे जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती आहे. हे धुळे जिल्ह्यामध्ये नाही तर उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजप आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजप आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर प्रचंड विश्वास जनता व्यक्त करते आणि खऱ्या अर्थाने त्यांचं अभिनंदन मी करू इच्छितो.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.